DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने चांदवड येथील शासकीय विश्रामगृहात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस पार्टीचे जिल्हाध्यक्ष रवींद्रनाना पगार, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष चेतन कासव, उपजिल्हाध्यक्ष चंद्रकांत देवरे, विधानसभा अध्यक्ष नितीन गांगुर्डे, सुरेश गांगुर्डे तसेच तालुका अध्यक्ष रघुनाथ आहेर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान तालुक्यातील सध्याची राजकीय परिस्थिती, कार्यकर्त्यांचे प्रश्न आणि निवडणुकांचे नियोजन यावर सविस्तर चर्चा झाली. कार्यकर्त्यांच्या सूचनांचा विचार करत आगामी निवडणुकांसाठी रणनीती ठरवण्यावर भर देण्यात आला. DEVRAJ NEWS, Chandwad.